लाडक्या बहिणींना नमस्कार आणि तुम्हाला हॅप्पी मकर संक्रांत. लाडक्या बहिणींना तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, नक्कीच हा तुमच्या फायद्याचा व्हिडिओ बसणार आहे. आणि आपण बघतो की काल जो हप्ता पडला 13 जानेवारी 2026 रोजी, तो खूप साऱ्या महिलांना आलाच नाही. आणि याच्या अगोदर म्हणत होते की 3000 रुपयाचा हप्ता येणार आहे, 3000 रुपयाचा हप्ता येणार आहे, तो 1500 रुपयाचा आला. आणि तो कुणाला आला? ज्या महिलांना नोव्हेंबरचा हप्ता डिसेंबरमध्ये भेटला होता 31 डिसेंबर 2025मध्ये, त्याच महिलांना आला. पण ज्या महिलांना 31 डिसेंबर 2025 रोजी हप्ता आला नाही, त्या महिलांना हा कालचा 13 जानेवारी 2026चा हप्ता का आला नाही? याच्या पाठीमागील कारण म्हणजे नेमकं काय? आपण बघितलं की eKYC त्यांनी सरसकट करून घेतली सगळ्यांकडून आणि महिलांनी प्रामाणिक eKYC केली देखील, पण खूप साऱ्या अशा महिला आहेत की EYC करताना त्यांच्याकडे चूक झाली आणि काही गोष्टी अशा होत्या की त्यांनी मुद्दामून ऑप्शन ब्लर करून ठेवले होते. काही महिलांचे म्हणणे असे आहे, आपण कमेंटमध्ये बघितले की तिथे पेन्शनधारक आहात का, होय किंवा नाही असं ऑप्शन होतं. तर खूप साऱ्या महिला नाहीवरती क्लिक करत होत, पण ते होत नव्हतं. मजबुरीने त्यांनी होयमध्ये क्लिक करून सबमिट केलं आणि त्यांचे देखील हप्ते बंद केले. काही महिलांनी चुकीने पेन्शनधारक आहे किंवा नोकरदार आहे तर ह्या गोष्टी केल्या त्यांनी आणि त्याच्यामुळे त्या अपात्र ठरल्या. आणि सरकारला देखील माहीत आहे की ह्या महिला नोकरदार नाहीत, यांच्या घरी जमीन नाही, बंगला नाही, गाडी नाही, हे सगळ्या निकषामध्ये बसत आहे, सगळं सरकारला दिसतं. पण हे काय इग्नोर करत आहे एवढं? कारण की यांचा सध्या प्लॅनच आहे की हळूहळू योजना बंद करायची, हळूहळू महिला गाळायच्या. तर तुम्हाला पुन्हा eKYC सुरू करायची असेल तर हे फक्त महिलाच करू शकतात. कुणीही याच्यामध्ये हस्तक्षेप सध्या करत नाही, आमदार करत नाही, खासदार करत नाही. आता जे इलेक्शन आहे आता 15 तारखेचं, तर सगळे इलेक्शनाच्या पाठीमागे लागले आहे, जे ते ज्या त्याची भाकरी भाजण्याच्या मागे लागलं आहे. आता चुका तुमच्याकडून झाल्या, चुकामुळे तुम्हाला ती आता सध्याचा हप्ता आला नाही, पाठीमागचा आला नाही. या राजकारणाकडून हजारो चुका होतात, किती क्राईम करतात, पुन्हा राजकारणामध्ये जातात. पण महिलांकडून जर एक छोटीशी चूक झाली तर यांना डायरेक्ट त्यांनी सरकारी नोकरदार बनवलं. आता सरकारला हे देखील माहीत आहे की एवढं मोठं एम्प्लॉयमेंट महाराष्ट्रात तर नाहीत, एवढे मोठे सरकारी नोकऱ्या तर नव्हत्याच, तर एवढे मोठे सरकारी नोकरदार आले कुठून, हे त्यांना पण सगळं कळतं. पण या गोष्टीकडे ते दुर्लक्ष करतात. त्यांना माहिती आहे आता महिलांकडून चुकी झाली ना ते अपात्र, आता महिला बोलू शकत नाही, त्यांना माहिती आहे. पण महिलांनो, भगिनींनो, तुम्हाला माहीत आहे तुम्ही या निकषामध्ये बसत आहे, तुमची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती खूप बिकट आहे, सगळ्यांना दिसते, पण आज कुणीही याच्यावर बोलत नाही. मी नेहमी व्हिडिओ बनवतो या विषयावर, का एवढ्या तळमळीने का, की ज्या गरीब गोरगरीब महिला आहेत त्यांना नक्की या गोष्टीचा फायदा पाहिजे.
आपण नेहमी खेड्यामध्ये बघतो की आज महिला 200-250 रुपये रोजाने दिवसभर करतात, काम करतात, घरी येऊन पुन्हा त्यांचं काम असतं, पुन्हा दररोज रुटीन, म्हणजे त्यांचं आयुष्य सगळं कामामध्येच जात असतं. पण अशा काही महिला आहेत ज्यांच्या घरी सरकारी नोकरदार आहेत, जमीन आहे, बंगला आहे. अशा देखील काही महिला आहेत की ज्यांनी KYC केली नाही, त्यांचे देखील हप्ते आले. पण ज्या महिला 4-4, 5-5 दिवस आपण CSC centre किंवा एखाद्या कम्प्युटर सेंटरकडे चक्कर मारत होते आणि KYC करण्यासाठी प्रयत्न करत होते, तर याच महिलांना हप्ता आलेला नाही. असे खूप साऱ्या महिला आहेत. तर KYC करण्याला आपण बघितलं किती टेक्निकल इश्यू होतो, OTP येत नव्हता, वेबसाईट हँग होती किंवा विविध प्रॉब्लेम होते किंवा फॉर्मच सबमिट होत नव्हता, येस नोवर कधी कधी ऑप्शनवर क्लिक व्हायचं नाही, असे विविध प्रश्न होते. यामुळे लाडक्या बहिणींचे फॉर्म सबमिट झालेले नाही, ज्यांचे झालेले आहे, काहींचे चुकीचे फॉर्म सबमिट झाले आहे. त्यामुळे काय केलं यांनी सरसकट सगळं काय केलं की जे त्यांच्याकडे सॉफ्टवेअर असतात, यस नो यस नो, कोण पात्र आहे कोण अपात्र आहे, ते सॉफ्टवेअर डायरेक्ट डिव्हायडेड करून टाकतात. आणि अशासुद्धा खूप महिला आहेत की ज्यांनी KYC केलीच नाही, त्यांचे देखील हप्ते चालू आहे. मग या महिलांनी eKYC करून चूक केली का? आज मकर संक्रांती महिलांचा खूप मोठा दिवस असतो, त्यांचा आनंदाचा दिवस असतो, तर या महिला नाराज आहे. खूप साऱ्या लाडक्या बहिणी ह्या नाराज आहे. थोड्याफार महिला खुश आहे कारण की त्यांना हप्ते मिळालेले आहे. आणि ज्या महिलांना लिटरली खरंच पैसे मिळाले नाही त्या महिलांना आज या मकर संक्रांतीच्या दिवशी खरंच या पैशाची गरज होती. तर तुम्हाला काय वाटतं किंवा तुम्ही नक्की कमेंटमध्ये कळवा. जोपर्यंत महिला मंडळाने तुम्ही उठत नाही, मी प्रत्येक माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असतो, महिला मंडळ तुम्ही एक नारी शक्ती आहात. जोपर्यंत तुम्ही बोलत नाही किंवा तुमचा आवाज जोपर्यंत उठत नाही तोपर्यंत eKYC लवकरात लवकर सुरू होणार नाही. कारण की तुम्ही जेव्हा पुढं होल तर तुमच्या मागे हजारो लोक उभे राहतील. फक्त एक वेळ आहे की तुम्ही उठा, जागे व्हा आणि संघर्ष करा, असं महान पुरुषांनी म्हणून गेलेले आहे. तेच का म्हटले का आपण शांत बसलो की कोणतंही काम होत नाही. म्हणून हे सगळे महापुरुष जे स्टेटमेंट आहे ना, ते आज आपल्या जीवनामध्ये तुम्ही अप्लाय करा. तर तुमच्या मनात काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला हप्ता आलेला नसेल किंवा मागील कोणताही हप्ता आलेला नसेल, तुमची KYC काय चुकलेली असेल, तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो किंवा यूट्यूबवरील व्हिडिओ बघून किंवा याचं त्याचं ऐकून तुम्हाला eKYC सुरू होणार नाही. त्यासाठी तुम्हाला प्रत्यक्ष काम करावं लागेल. तुम्हाला या अगोदर देखील सांगितलं, तुम्ही महिला बालविकास अधिकाऱ्याला अर्ज करा, स्थानिक आमदारांना गटागटाने भेटा, तेव्हा हे तुमचे काम होतील. सध्या आता उद्या इलेक्शन आहे, आता वोटिंग आहे, तुमच्या घरोदारी लोक आलेले असतील साड्या घेऊन, तुम्हाला वाण घेऊन, वेगवेगळे काय करतात लोक. आता राजकारणी लोक किती हुशार असतात बघा ना. आता सध्या मकर संक्रांती देखील आहे आणि वोटिंग देखील आहे. तर खूप साऱ्या गावामध्ये छोटे छोटे लोक काय करतात, वाण गिफ्ट करतात महिलांना, का आपलेसे करायला. हे असंच करतात, एवढं एवढं देतात आणि आपल्याकडून एवढं भरभरून घेतात. तर ही राजकारण्यांची शाळा असते. तुम्ही नक्की यावर विचार कराल असं मला वाटतं. धन्यवाद.